अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने नुकतंच अंगारो या गाण्यावर डान्स करतानाचा तिचा व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये प्रेक्षकांनी तिला तिच्या वजनावरून ट्रोल केलं. म्हणूनच या ट्रोलिंगला सडेतोड उत्तर देत सोनालीने एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टचं कॅप्शन सध्या अनेकांचं लक्ष वेधून घेत आहे. शरीरामुळे ट्रोल झालेल्या सर्व महिलांसाठी, जाड किंवा बारीक असणं ही तुमची निवड आहे. आपल्या शरीरावर प्रेम करणं हा आपला अधिकार आहे. मतं मांडणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा, तुमच्या आनंदाला प्राधान्य द्या, असं जबरदस्त कॅप्शन तिने या फोटोला दिलंय. ट्रोल करनेवाले कभी डरते नहीं. तर कमेंट्समध्ये अनेकांनी तिच्या या मताला सपोर्ट केलंय. सोनाली पहिल्यांदाच अशा कोणत्यातरी गोष्टीवरून व्यक्त झाल्याचं दिसून येत आहे. काही वेळेला कलाकारांना त्यांच्या भूमिकांसाठी सुद्धा जाड बारीक होणं गरजेचं असतं. तर जाड किंवा बारीक असणं हा सर्वस्वी ज्याचा त्याचा निर्णय आहे. तुमचं या ट्रोलिंगवर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.